नमस्कार मंडळी, मी घेऊन आली आहे राधाचा पुढचा भाग. ऐकायला तयार आहात ना? कधीकधी नियती माणसांना एकत्र आणते आणि मग त्यांचं अंतर ठरवतं त्यांचं मन. पण या कॅम्पच्या निमित्ताने काहीतरी वेगळं घडणार होतं. प्रेम, राधा आणि त्यांच्या नजरेत लपलेलं एक न सांगितलेले भाव. पण कधीकधी नजरेआड असलेलं खरं मनाला समजून जातं. या प्रवासात काही नात्यांची नवीन सुरुवात होणार होती आणि काही प्रश्नांच्या उत्तरांना एक नवी दिशा. तर मग सज्ज व्हा, कानात हेडफोन घालून, कारण आता आपण वळत आहोत आपल्या कथेच्या मेन भागाकडे, अजिबात वेळ न दडवता. ये सं ए संदेश, तुला जर जास्तच हात चालवायचे असेल ना तर आपल्याकडे ऑपरेशन थिएटर आहे खास, तिथे जाऊन चालव. तिथे तर तुझी थरथर होते हातात साधी कैची धरायला, आणि आला इथे माझ्यावर दादागिरी करत टपली मारायला. स्नेहा त्याला उलट मारतच बोलत होती. ए, मी काही दादागिरी करत नाही, आणि कैचीचं म्हणत असशील असशील ना तर मला नको सांगू. तू साधी पाल दिसली तरी पळून जाणारी. तसं समोर एखादं शव पाहिल्यावर किती घाबरते मला माहीत नाही का? आता संदेशही सुटला होता. तो काही ऐकणार नव्ह ऐकणार होता का? पण त्यांचं तसं बघून प्रेमने एक दीर्घ श्वास घेतला आणि आपलं ॲप्रन काढून आपल्या कपाटात ठेवलं. ह्यांची तर रोजचीच कटकट आहे. मनवासुद्धा चिडून आपल्या हातातली फाईल मध्ये बिझी होती. गाईज, काय चाललंय? प्रसंग काय आणि तुम्ही काय करताय? तोच नेहमीप्रमाणे आपले साधू संत असा ग्रुप म्हणतो हा, मी नाही. अनुराग मध्ये दोघांच्या पडत बोलतो. अरे अनु, नेहमीच मला का बोलतो? तिलाही बोल ना. सुरुवात कोणी केली? संदेश आता चिडून अनुरागकडे जात. ओय, सुरुवात तूच केली मला टपली मारून, नाहीतर मी महत्त्वाचे बोलत होते. हो की नाही अनुराग? राधा ती त्या दोघांकडे बघत बोलली. अनुरागचं तरी लक्ष होतं, पण राधा मात्र प्रेमला पाहण्यात सध्या गुंग झाली होती. त्याने ॲप्रन काढल्याने त्याची स्लिम फिट बॉडी नकळत तिला आकर्षक करत होती. <clears throat> खोकल्याचा आवाज आला, तेही एकदम जवळून. तशी राधा दुसरीकडे पाहायला लागली, कारण आत्ता आठच्या आठ डोळे तिच्यावरच नजर रोखून तिलाच पाहत होते हे तिला आता समजले होते. आता आठ डोळे म्हणजे अनुराग, मनवा, संदेश, स्नेहा. महत्त्वाचं आता बोलायचं का नाही म्हणजे सर्वांचं भांडून कुणाचं कुणाला चोरून चोरून बघून झालं असेल तर उद्याच्या कॅम्पचं कसं करायचं ते डिस्कस करायला बरं. अनुराग सगळ्यांकडे पाहत डोळा मारत म्हणतो. इथे प्रेमचं लक्ष नव्हतं असं नाही, त्यालाही ते तेव्हाच समजलं होतं की राधा मॅडम आपल्याला चोरून पाहत आहेत आणि म्हणूनच त्याने नजर दुसरीकडे वळवली होती, कारण गालात हसणंही चालू होतं. हो, पण अनुराग तू मात्र खूप डिस्टर्ब करत आहेस हा काही लोकांना. स्नेहा आता त्याला डोळा मारत म्हणते. असा चान्स पे डान्स कधीतरीच येतो, हो की नाही राधा? म्हणत स्नेहा तिला कोपरा मारते. आता राधाला कसं तरीच होतं, कारण सर्वांना कळालं आहे आणि ते आता आपल्याला खेचणार शेवटपर्यंत हे तिला कळालं होतं. त्यात स्नेहा तर जास्तच. त्यामुळे मॅडमने हातातल्या फाईलमध्ये आपलं डोकं जवळजवळ खुपसलंच. आता तुमचा टाइमपास झाला असेल करून तर महत्त्वाचं बोलूयात का? आता स्नेहा बोलली म्हटल्यावर संदेशही बोलणारच ना. ओके ओके गाईज रिलॅक्स, आपण कामाचं बोलू. परत अनुराग मध्ये पडला, कारण संदेश आणि स्नेहा परत सुरू जे होणार होते. बरं, मोठे सर आणि शुभांकर सरांनी सर्व आपल्यावर सोडलं आहे जाण्या येण्याबाबत. तिथली सोय फक्त हॉस्पिटल करणार आहे, बाकी आपल्याला सर्व ठरवायचं आहे. आणि गावही खूप छोटं आहे, त्यामुळे. अनुराग गंभीर होत आता बोलत होता. हो, गावाचं नाव काहीतरी कैलासवाडी असं काही आहे ना? मी ऐकलंय महाराष्ट्रातलं असं एकच गाव आहे जिथे अजून सगळे निर्णय तिथले राजा लोक घेतात. पहिला राजा कैलास नावाचा होता तो होता तो म्हणे खूप दानशूर होता आणि त्या नावावरूनच या गावचं नाव ठेवलं आहे. संदेश आपली गुगल माहिती पुरवतो. ओह रिअली? मला तर खूप भारी आहे. मला असं राजा आणि प्रजा असलं पाहायला फार आवडतं. स्नेहा अजून मोठी झालीच नव्हती.
ओ मॅडम, ते राजा, राजकन्या, राजकुमार, घोडा आता त्या जगातून बाहेर या. हिथला आत्ताचा राजा खूप डेंजर आहे असं सकाळीच मला जिजू म्हणजेच शुभांकर सर सांगत होते. तोच आता राधा स्नेहाच्या खांद्यावर टॅप करत तिला हळू आवाजात बोलते. हा तर? हा मग असू दे ना, आपण काय राजकन्या त्यांची थोडीच पळवायला चाललो आहोत. संदेश भाव खात. कसं होणार आपलं? अनुराग डोक्यावर हात मारत म्हणतो. स्नेहा, संदेश, बी सिरियस, आपण डॉक्टर आहोत. आणि राधा, तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण आपण आधीच परमिशन घेतली आहे व सोबत आपल्या शुभांकर सर आणि अजून दोन सिनियरही आहेत. बस ते उद्या रात्री येणार आहेत. So don't worry. Anurag आता सर्वांना समजावून सांगतो. प्रेम, मनवा, अरे तोच याचं लक्ष त्या दोघांकडे जातं. हे दो हे दोघे निवांत मागे उभा राहून ह्यांच्या चर्चा ऐकत होते. जणू ते या नगरीतच नव्हते. तुम्ही दोघं का शांत आहात? तुम्हीही बोला. काय बोलणार? आज आम्हा दोघांना मोठे सरांनी नाईट ड्युटी दिली आहे, प्रेम म्हणतो. म्हणजे तुम्ही दोघंही कॅम्पला नाही आहात? आता स्नेहा या सगळ्यांकडे पाहत उदास होत विचारते. राधाचाही चेहरा थोडा पडला होता. आहोत, पण तुमच्याबरोबर सकाळी नाही येणार, तर आम्ही इथून ड्युटी करून दुपारी तिथे येऊ. तसंही दोन तीन तासांचा रस्ता आहे. दोन तीन तासांचा फरक पडेल आम्हाला तिथे यायला तुम्ही पोचल्यानंतर. मनवा आता बोलते. बरं, मग आता काय करणार? ऑपरेशन आहे, सो ठीक आहे. सर्वच मनातून खट्टू होतात. पण दोस्त मंडळी ॲटलिस्ट दोन तीन तासानंतर ते येत आहेत, सो चिल करा. अनुराग सगळ्यांचे चेहरे पडलेले निहाळत म्हणतो. हां, दोन तीन तासाचा तर प्रश्न आहे, चिल. संदेशही अनुरागच्या होमध्ये हो मिळवतो तसं थोडं हॅप्पी होतात सर्व. बरं, मग आम्ही चौघे, मी, राधा, संदेश व स्नेहा चौघेच आहोत, तर संदेशच्या स्कॉर्पिओने पुढे निघतो. तुम्ही दोघं प्रेम तुमच्या कारने या. ओके, फायनल? अनुराग सर्वांकडे पाहत थम्सअप करतो तसं सर्व मान हलवतात आणि पुढंच पुढचं कोण कुणाला पिकअप करणं ठरवून वगैरे ठरवून सगळेजण आपापल्या घरी निघून जातात.
हे बाबांनी मुद्दामून केलं आहे असं मला का वाटतंय? मुद्दामून या दोघांना वेळ मिळावा म्हणून बाबा असं का करत असं काय करत आहे का? राधाच्या मनात आलं आणि तिला स्वतःच्याच विचारांवर चमकून आलं. असं होऊ शकतं, पण तू का त्रास करून घेत आहेस राधा? तसंही प्रेम व मनवा ही एकमेकांसोबत किती खुश असतात. जाऊ दे, नाही आहे प्रेम आपल्याबरोबर तेच बरं आहे. राधा आपल्या रूमच्या गॅलरीत जाऊन बसली होती. तिच्या गॅलरीसमोरच प्रेमच्या रूमची गॅलरी होती, त्यामुळे तिचं लक्ष तिकडंच होतं. पण राधा, काहीतरी चुकतंय. ती विचार करता करता अचानक तिला काहीतरी क्लिक होतं. स्नेहा म्हणत होती की मनवा खूप घास टाकायची. घास? ओ, ही स्नेहा पण ना काही शब्द काढते. कपाळावर टपली मारत ती स्वतःशीच बोलत होती. तर मित्रांनो आणि माझ्या गोड मैत्रिणींनो, तरुण डॉक्टरांचं एक खास मिशन सुरू होणार आहे. पण या प्रवासात केवळ वैद्यकीय सेवाच नाही, तर नात्यांची एक नाजूक गुंफण उलगडू लागेल. प्रेम, गैरसमज आणि नकळत होत चाललेली जवळीक. पुढील भागापासून आपण आता ऐकणार आहोत. आजचा छत्तीसावा भाग तर इथेच संपला, पण उद्या आपण सेम वेळेला भेटत आहोत. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या या चॅनलवर अजून बऱ्याच कथा आहेत. करार, पैल तरी नेशील, लव, विवाह एक करार, त्या पूर्ण झाल्या आहेत. त्याही ऐकायला त्याही नक्की ऐका. चला तर मग भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय, लव you. कथा आवडत असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.